मुंबईपासून अवघ्या काही अंतरावर नालासोपारात वसलेलं एक असं देऊळ, जिथे भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. हे देऊळ आहे वाघोली येथील इच्छापूर्ती गणेश मंदिर. सध्या इथे सुरू आहे लिची महोत्सव. इथली सजावट, भक्ती आणि बाप्पाचे हे रूप सगळं काही मन भरावून घेईल. इथलं दर्शन घेऊन मी वर गेले प्रदक्षिणा घालायला आणि त्यानंतर आम्ही मुखदर्शनही केले. इथे वरती मुखदर्शनासाठी छोटीशी विंडो दिली आहे. इथे स्वयंभू शिवलिंग सुद्धा आहे. तेथील दर्शन घेऊन तुम्ही मंदिराच्या परिसरात निवांत बसू शकता. देवळाच्या परिसरात गोशाला देखील आहे, जिथे दररोज प्रेमाने गायींची सेवा केली जाते. लीचीने सजवलेले बाप्पाचे मंदिर, स्वतः प्रकट झालेले स्वयंभू शिवलिंग आणि प्रेमळ गायींचे घर, लहान मुलांसाठी खेळणी आणि मोठ्यांसाठी बसण्याची निवांत जागा, हे सगळं एकाच ठिकाणी. जर तुम्ही नालासोपाराला असाल तर या देवळाला नक्कीच भेट द्या.